नाशिक शहरातून आपली एक बाईक रॅली निघते. सूर्यवंशी बरोबर ना?
हो सर.
विलास, आज संध्याकाळी आपण शिवसेनेची एक वातावरण निर्मिती, पूर्वतयारी, साधारण एक महत्त्वाच्या रस्त्यावरून एक बाईक रॅली निघेल, मशाली, भगवे झेंडे, आणि उद्या सकाळी साडेनऊ वाजता शिबिराला सुरुवात. आदित्य ठाकरे आज रात्रीच येत आहेत आणि माननीय उद्धव ठाकरे उद्या दुपारपर्यंत पोहोचतील. बाकी सगळे आज संध्याकाळपासून जे आमचे प्रमुख वक्ते, पक्षाचे प्रमुख पदाधिकारी आज संध्याकाळी यायला सुरुवात होईल. माझं आपल्या सगळ्यांना आमंत्रण आहे. आपल्या सहकार्याशिवाय शिबिरातले आमचे महनीय विचार हे महाराष्ट्रात पोचणार नाहीत.